कोण?
कोण आहे घरात? शाकल भाऊचं घर आहे ना? शाकल पायमोडे?
हो हो हो.
हा.
तुम्ही कोण?
अहो, मी शाकल पायमोडे आणि मी एका कंपनीत काम करतो अमेरिकेला.
हा का?
हा, अमेरिकेवरून आलोय मी.
अरे बापरे, या या.
तुम्ही कोण त्यांच्या?
मी त्यांची पत्नी.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, या या या.
मला काय वाटलं त्यांची बहीण आहे का काय?
नाही नाही.
पत्नी आहेत का? कारण त्यांचा चेहरा आणि तुमचा चेहरा थोडासा मिळता जुळता आहे.
हो हो. बसा ना, बसा बसा.
हा हा. अरे वा, छान घर आहे हा.
हो हो.
आणि तुमचे म्हणजे माझा मित्र आहे तुमचे, मी काय ना शाकल, ते नेहमी सांगायचे एक दिवस तुम्ही आमच्या घरी या.
हा. हा. अहो तुम्ही बसा तर खरी आधी.
आणि खूप तुमच्या घराचं असं वर्णन करून त्यांनी हे सांगितलं, छान घर आहे हा.
हो, आत्ता घेतलं ना घर. हो.
हो, मस्त आहे. हो, खूप खूप आवडलं.
आवडलं का तुम्हाला? तुम्हाला काही पाणी वगैरे देऊ का?
काही पाण्याची गरज म्हटलं ना तर भेटल्यासारखंच.
हा. असं.
हां, काय आहे, वाईट ह्या गोष्टीचं वाटतं कारण शाकल पण घरी पाहिजे होता, म्हणजे आणखीच गंमत रंगलीच ती ना.
हा. हा, नाही.
जेवणं खावणं केले असते आम्ही एकत्र, शाकलनी आणि मी.
काय आता तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्ही त्यांचे मित्र आहे म्हणजे.
हा हा हा.
त्यांना आहे ना कामाच्या याच्यातून आहे ना यायला वेळच नाही भेटत मॅडम.
काय मॅडम, ते आणि मी आहे ना एका कॅन्टीनमध्ये संगत जेवतो.
हा का?
हा, आणि एका एका रूटला आमची ड्युटी असती, कारण आम्ही दोघं एकत्र असलो का व्यवस्थित ड्युटी होती आमची.
अरे हा, असं असं. हा.
हा.
काय होतं पण नेमकं तुमचं?
अहो मॅडम, हेच काम ना, शकील भाईनी ही थैली दिली तुम्हाला, याच्यामध्ये खूप सामान आहे, हे सामान आपल्या घरी देऊन टाका म्हणे तुमच्या भाभीकडं, म्हणून हे सामान द्यायसाठी आलो.
हा. हा, असं असं. हा का?
हां, घ्या ठेवा तिकडं असं.
बरं झालं, बरं झालं. हं, दे.
आणि मला काय म्हणायचं मॅडम, एवढं मोठं सुंदर घर, अकलबाई तिकडं, कधी कधी आमचे असे विषय निघले ना तर वाईट वाटतं का आपली एवढी सुंदर पत्नी आपल्या याच्यात म्हणजे घरी नाही.
हं, हा. हं, हं. आता काय करायचं? शेवटी आपलं दुःख आपल्या मनात असतं नाही का? आता ते कोणाला सांगत बसायचं?
नाही नाही, काय मॅडम,
कामासाठी जावं लागतं ना हो बाहेर. बरोबर आहे का नाही?
हा हा, नाही नाही, पण हे बाय तुम्हाला सांगतो, माणूस आहे ना दुःख त्यांनी व्यक्त केलं पाहिजे, म्हणजे दुखणं बोललं पाहिजे. तुम्ही डॉक्टरकडे कधी जातात का? डॉक्टरला आपण काय करतो, काय तब्येत बिघडली सांगतो, माझं कंबर दुखतं, पोट दुखतं, डोकं दुखतं, मग डॉक्टर ट्रीटमेंट देतो ना.
हा.
तसं ना, म्हणजे माझं वैयक्तिक मत सांगतो तुम्हाला, आपलं दुःख आहे ना ते सांगितलं पाहिजे.
हं. हो, बरोबर.
तर मला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं, तुम्हाला पण वाईट वाटत असेल का आपला नवरा शाकलबाई इकडे आहे की नाही, म्हणून विचारतो मी. आणि तुम्ही एवढ्या जवान, भगवंतानी तुम्हाला हायगाई केली नाही ना, एवढं सौंदर्य दिलंय, म्हणून मी विचारतो का कसं तुम्हाला ह्या घरामध्ये कठतं बुवा असं?
हा.
कठतं म्हणजे ग्रामीण भागातला शब्द आहे हा, कसं करमतं?
हा, तर मग आता चालायचंच मग आता.
नाही नाही नाही, मला तुम्हाला करमत नसेल.
शेवटी नाविलाज असतो ना हो.
बरोबर आहे ना? करमत नसेल घरामध्ये. खरं सांगा, खरं सांगा.
म्हणजे आता तुम्ही असं काय बोलते कोडायत?
नाही, कोडत नाही, कोडत नाही मॅडम. मी मनातला बोलणारा माणूस आहे. खरं सांगा, तुम्हाला नवरा नसताना करमत का इथं? तुमची रात्र जाते का व्यवस्थित? या मोकळा बोलतो थोडंसं. दिवस कसा बी जात असेल पण रात्री
पण तुम्हाला काय करायचंय? तुम्ही इथं सामान द्यायला आले ना, मग आमच्या रात्रीचा विषय काला काढून राहिले इथं तुम्ही?
नाही नाही, हे बाय, राग नका येऊन देऊ, राग नका येऊन देऊ.
हा, तुम्ही जा बरं, आता झालं ना तुमचं.
हो, असं अबे हे बाय, मला अपेक्षा नव्हती असं तुम्ही बोलाल म्हणून. मी भाभी मॅडम म्हणतो तुम्हाला, असं बोलणं योग्य नाही आहे.
बरं, तुमचं काय आता म्हणणं काय अजून?
नाही, म्हणणं काही नाही. तुम्हाला करमत नसेल हे मात्र अगदी नक्की. तुम्हाला नवऱ्याची नक्की आठवण येत असेल. हे बघा मॅडम, तुम्हाला 100% नवरा नसताना घरी करमत नाही. आणि दुसरं वाक्य माझं असं आहे का तुमची करमणूक करू का? आलो अनिशा, आलो अनिशा इकडं ना, नाही तर आम्ही तर तिकडंच राहतो 2-2 4-4 वर्ष.
कसली करमणूक?
आता हे काय तुम्ही कुकुल बाळ आहे का? तुमची करमणूक करतो ना मी. अहो, करमणूक म्हणजे तुम्ही काय लहान बाळ आहे का? करमणूक म्हणजे तशी नवरा बायको करमणूक करते तशी करमणूक करतो ना मी.
हा का?
फक्त तुम्ही तयार व्हा असं म्हणतो मी.
तुम्ही ना या बा, आता तुम्ही माझ्या नवऱ्याचे मित्र आहे म्हणून, नाही तर तुमचं आहे ना इकडचं थोबाड तिकडं करू.
ऐका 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 ऐका, खाली बसा, खाली बसा.
पहिले निघा, पहिले निघा तुम्ही, पहिले निघा.
ऐका ना, एकच वाक्य ऐका.
मला एक शब्द नाही ऐकायचं तुमचं.
हे बघा मॅडम, एवढे वाक्य ऐकले ना, एकच वाक्य ऐका फक्त. करमणूक मी फुकट नाही म्हणत, 1 लाख रुपये देतो. तुमच्या आशीर्वादाने माझे 50-60 लाख रुपये बॅलन्स आहे. त्यातले 1 लाख रुपये गेल्याने बिघडलं कुठं? मी 1 लाख रुपये देतो. खाली बसा तुम्ही, बसा, खाली बसा, प्लीज सिट डाऊन. हे बघा, आणि मी त्या तयारीत आलेलो आहे.
हा का? अरे बापरे, याच्यात पैसे आहे सगळे.
1 लाख रुपये. आणि ते नवरोबानी काय दिले काय माहिती, ते काहीतरी खेळण्या वगैरे असं. ह्याच्यात 1 लाख रुपये घेऊन आलेलो आहे मी.
असं असं.
तुम्ही निसंकोचपणे एकदम मोकळ्या मनाने करमणुकीसाठी तयार व्हा.
हो.
बळजबरी अजिबात नको. आणि हे काम आहे ना, स्वइच्छेला फार महत्त्व आहे.
हां.
हां, बळजबरी करण्यामध्ये मजा नाही. मी 1 लाख रुपये देतो तुम्हाला आणि तुम्ही करमणूक करायला, थोडक्यात म्हणजे मजा करून द्यायला तयार व्हा. ओके,
तर मी आहे ना थोडा विचार करते.
करा करा करा.
हां, तुम्हाला पाणी वगैरे देऊ का?
पॉझिटिव्ह आणा ना ना, आणि पॉझिटिव्ह विचार करा, म्हणजे होकारार्थी, आणि तयार व्हा.
बरं. हो हो, ते
पाणी घेऊन या मला, गार पाणी. हां, ओके.
ठीक आहे.
चायला आपण आता बोलून तर गेलो, पण आता कसा विचार करते मॅडम काय माहिती. जरा आली पाणी आनंदाने घेऊन मला तर समजून घ्यायचं का काम फत्ते झालं गाड्या. आयला.
बाई, हा माझ्या नवऱ्याचा मित्र आलाय. नवऱ्याने दिलेलं सामान दिलंय, पण तो तर म्हणतो तुम्हाला नवऱ्याशिवाय करमत का, असं तसं खूप प्रश्न विचारून राहिला. आणि तुमची करमणूक करू का? आणि मी काय फुकटमध्ये नाही करणार, तुम्हाला त्याची 1 लाख रुपये देतो. 1 लाख रुपये देतोय. एक तर मला पण पैशांची अडचणच आहे, हे काही लवकर पैसे पाठवते नाही, तर मग घ्यावा काय माहिती, जाऊ दे घेऊनच टाकते. काय करते माझ्या त्याच्याबरोबर. चला आता पाणी घेऊन जाते त्याला. थंड पाणी.
हो, बसा ना.
हं.
मला आहे ना थंड पाणी खूप आवडतं.
हा ना.
हां, काही लोक म्हणतात मला सर्दी होती, थंड नको, मीडियम दे, पण ते मला जेवढं थंड पाणी पिलं ना तेवढं, कारण मी थंड स्वभावाचा आहे.
हं. हा.
बरं मॅडम, केला का विचार? हा ग्लास द्या तिकडे ठेवून.
हो, केला ना.
केला ना? हां, पॉझिटिव्ह केला ना?
हो, पॉझिटिव्ह केला.
बस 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 बस, खूप समाधान वाटतं.
हं, हं.
बरं मग आता उशीर नका करू ना.
हा.
हां, बाकी कोणी नाही आता, म्हणजे सगळी तुमच्या कुटुंबाची माहिती मला दिलेलीच आहे त्यांनी.
हं, हं.
तुम्ही आणि तेच आहेत ना घरामध्ये, कोणी नाही ना?
हो हो, नाही कोणी
म्हणजे येण्यासारखं कोणी नाही ना तुमचं जवळचं शेजारी पाजारी, आपल्याला डिस्टर्ब नको म्हणून म्हणतो.
नाही नाही, कोणीच येत नाही.
आणि जरी आलं बी कदाचित बेल वगैरे जर वाजली तर अजिबात उघडायची.
हां.
आता हे काही सांगायच्या गोष्टी नाही आहे तुम्हाला. हां,
ते 1 लाख रुपये
आहे ना. अहो आपण शब्दाला फार पक्की आहे मॅडम.
ते पहिले द्या ना मग.
अहो, पहिले काय न काय, आता पहिलं जे आहे ते उरकून घेऊ ना. पैशाला काय गोळी मारते का? पैसे आहे पडेल त्याच्यात. हां हां, आपला जो आनंदाचा क्षण आहे बाय, पैसे पडेल त्याच्यात काय.
बरं ठीक आहे, चल.
हां, ठेवू का इकडं?
हो हो, ठेवा.
हे पैशाला पैशाला आपण किंमत देणारी माणसं नाही आहे.
चला.
चला इकडं का?
हो, या ना.
अरे बापरे, खूप छान आहे.
कसं आहे घर?
फॅन लावू का?
हा लावा.
येस ना?
हो हो.
अरे वा, बेस्ट. मला आहे ना माझा मित्र बरोबर सांगायचा, एकदा आपल्या घरी ते या, आपलं घर बघा.
बसा. हा.
खूप खूप समाधान वाटलं.
बसा.
आणि त्यातल्या त्यात तुम्ही तयार झाल्यात ना, मग तर अजूनच ते काय म्हणतात ना, दुधात साखर पडली.
हं. हं, हं.
छान वाटतं आता.
हो ना. मग
मग आता ते मला ते गाणं आठवलं ना, रात सारी आपली न गाई काय गाई, वेळ कशाला घालवतात आता. हं?
हां हां.
हं? बरं. चला मग रिवर्स व्हा थोडं. हं?
हं.
या. अरे अच्छा, बसा ना.
चला.
कसं वाटलं?
कसं वाटलं आता हे शब्दात व्यक्त करण्यासारखं आहे का? शब्द शिल्लक नाही.
हा ना, म्हणजे तुम्हाला आनंद भेटला ना पण?
प्रश्नच नाही.
तुम्ही म्हटले होते ना माझी करमणूक करा.
करमणुकीपेक्षा लाखपटीनं करमणूक झाली. करमणूक हा शब्द सुद्धा तिथं कमी पडतो.
बरोबर.
हां, चलो.
ते आता पैसे बॅग देऊन.
अरे तेच ना, बॅग पैसे, ते पैशाला मारावं गोळी.
हां.
तुम्ही म्हणजे पैशाने तुम्ही म्हणजे लाख रुपये किंमत आहे का तुमची? लाखापेक्षा तुमची जास्त किंमत आहे.
हो ना.
खरं तर मला असं वाटलं होतं का लाखामध्ये तयार जर नसाल तुम्ही, तुम्हाला जास्त अपेक्षा असेल ना, तर मी 5 लाख रुपये द्यायला तयार होतो. पण आता सध्या जेवढे बॅगमध्ये आहे ना तेवढेच कबूल केले.
5 लाख?
लाख रुपये आहे.
हो.
बँक बॅलन्स माझा जवळजवळ 50-60 लाख असेल. बँक बॅलन्स चेक करायला सुद्धा मला वेळ नसतो.
अरे बापरे!
हो, हे बघा.
मी काय म्हणते,
बघा ना, 14 लाख, 14 लाख आत्ता टाकले एकाने.
अहो मी काय म्हणते, ते तुम्ही आता बोलले ना 5 लाखाचं, पुढच्या टायमाला करू की आपण करमणूक.
बोला बोला. हां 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 मग
तेव्हा मग 5 लाख तुम्ही येताना घेऊन या मग.
अच्छा अच्छा, म्हणजे पुढच्या करमणुकीला 5 लाख म्हणतात का तुम्ही? 5 लाख पाहिजेल का मग?
हां, मी नाही म्हणत, असं तुम्ही बोलले ना म्हणून.
हां हां, चालेल ना. 5 लाख देईल पुढच्या वेळेस, पण आता 1 लाख ठरल्याप्रमाणे ना 1 लाख घेऊन टाका ना. अहो मॅडम, तुमच्या नवऱ्यापेक्षा 10 पट जास्त पैसे कमवतो मी तिथं.
हा ना.
हो, तुमचा नवरा माझ्या हाताखाली काम करतो.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही त्यांच्या वरचे आहे का?
हो हो हो.
अरे बापरे.
मॅम, तुमच्या नवऱ्याला आता सांगायची गरज नाही, तुम्हाला पण माहिती आहे. किती आहे, फक्त 20,000 रुपये महिना.
बरं.
आणि मला मला 2 लाख रुपये महिना आहे.
बापरे, तुम्ही 10 पटीने जास्त कमवता.
हां हां हां.
जाऊ द्या, मी काय म्हणते, तुम्ही परत आले ना का मी तुमची परत करमणूक करते.
हं. आले का नाही, येणारच.
येणारच.
हो, फक्त नाही म्हणू नका.
चालेल. अहो मी नाही म्हणणारच नाही, कशी काय नाही म्हणेल मी.
तेच सांगतो मी, मला विश्वास आहे ना तुमचा.
हां.
नाही म्हणणारच नाही. नाही म्हणते तर सुरुवातीलाच म्हटल्या असत्या.
बरोबर.
ओके, चलो.
हो.
कुठं ठेवली बॅग गड्या ती? हा ये.
हा, ही बॅग.
हे बघ, पुरे 1 लाख रुपये. हां, आणि नोटा पण मोठे आहे, सगळं 500-500च्या नोटा आहे.
चालेल चालेल. चालेल, ठीक आहे.
हां, म्हणजे मोजण्याचा बी ताण नाही तुम्हाला.
हो हो.
पॅकची पॅक बंडल आहे.
हां.
येऊ मग?
हा, या मग.
Thank you.
धन्यवाद.
नवऱ्याला सांगून द्या सामान पोहोचलं म्हणून.
हां. हो हो.
लगेच फोन करा.
आता लगेच फोन करते मी.
हां हां.
तुम्ही गेले का लगेच कॉल करते. हां.
बाकीच्या गोष्टी <laughs> नाही तर बाकीच्या गोष्टी जर बोलल्या तर माझं.
नाही हो, बाकीचं कसं काय बोलेल मी. हो, नाही नाही. अहो मी कशी काय बोलेल बाकीच्या गोष्टी.
बाया, म्हणजे महानवऱ्याच्या वरचा आहे हा, म्हणजे त्यांच्या वरचा बॉस आहे. महानवऱ्याला 20,000 पेमेंट आहे, त्यांना डायरेक्ट 2 लाख रुपये. आता पुढच्या वेळेस म्हणून 5 लाख घेऊन येतो, बरं होईल बाई. चला आता ही बॅग दिली ना, ही बॅग आणि ही बॅग दोन्ही घेऊन जाते आणि महानवऱ्याला ना फोनच करते. आले का हो?
मग तुला आता दिसत नाही का आलेलो?
बापरे, तुमचीच वाट बघत होते.
हो ना.
म्हटले येतीलच आता.
काय झालं, मी 6 महिन्यांनी येणार होतो.
हा.
पण मग थोडंसं आहे ना इकडं काम निघाल माझं.
हा ना.
त्यामुळं 2-3 दिवस मला अर्जंट यावं लागलं.
तेच मी म्हणले, तुम्ही तर 6 महिन्यांनी बोलले होते ना, मग अचानकच काय बाई यांचा फोन आला.
हा. निघालं काम.
हा.
बरं, 3-4 दिवसापूर्वी तो बबन शेट आला होता का इथं?
हा, आले होते ना.
हा?
तुमचा तो मित्र ना.
हो हो.
हा, आले होते, आले होते.
मी सामान दिलं होतं, ते दिला का त्याने?
हो हो, दिलं दिलं.
दिलं ना?
हा, दिलं.
बरं, सोबत अजून 1 लाखाची थैली दिली होती, ती बी दिली का?
सोबत 1 लाखाची थैली?
हा.
हो हो हो, दिली दिली.
दिली ना? मग काय चालू आहे?
हा म्हणजे ते 1 लाख पण तुम्ही दिले होते का?
मग तुला खर्चायला नको का?
हो हो हो.
मग 6 महिने झाले जमा करून ठेवले होते.
हा.
आता माझं कधी येणं होईल कधी नाही मला माहीत नव्हतं.
हा हा.
म्हणून म्हटलं बाबा घेऊन जाय.
म्हणजे ते आपले पैसे होते का?
मग आपलेच आहे ना, त्याच्याकडे काय दत्तूर आहे?
हा का? ते 2 लाख रुपये पेमेंट आहे त्यांना.
कोणाला?
ते बबनरावला.
त्या बाबण्याला?
हा.
20,000 रुपये पेमेंट आहे त्याला.
तुम्हाला?
मला 2 लाख आहे ना.
हा का?
मग काय, अगं तो माझ्या हाताखाली कामाला आहे ना.
अरे बापरे, तो तुमच्या हाताखाली का?
मग मग त्याच्या अवतारावरून कळत नाही काय?
अरे बापरे, तो तर म्हणे तुमच्या नवऱ्याला 20,000 पेमेंट आहे, मी त्याच्यावरचा बॉस आहे.
असं बोलला?
हा.
लावू का फोन त्याला?
फोन लावत्या का?
तो असं कसं काय बोलला?
हा ना, असंच बोलला ना तो.
नाही, काय थापा मारत असेल तो तुला. थोडा थापाड्या बी बरं का तो.
हा का?
हो.
बरं जाऊ दे ना, कशाला फोन लाविते आता.
नको ना?
नका नका.
बघ, दिलं ना त्याने सगळं?
हा, दिलं दिलं सगळं दिलं.
जाऊ दे ना, चल मला जेवायला तर दे बाई.
हो हो.
हा.
हो, चला.
त्याला तुला नवरीच काही आहे का नाही काळजी?
नाही नाही, आहे ना आता. अहो तुम्ही किती, माझं किती प्रेम आहे तुमच्यावर.
काय? हो, चल.
हो हो.